तालुक्यामध्ये जो आज जल्लोष आहे तो जल्लोष पाहण्यासारखा आहे. कारण पाहतोय आपण की आपल्या कित्येक पिढ्या की दुष्काळग्रस्त म्हणून आपल्याकडे माण तालुक्याकडे हिणवलं जायचं आणि तो दुष्काळ पुसण्याचं काम ह्या जिहे-कठापूरच्या योजनेच्या माध्यमातून झालेलं आहे. आमदार जयकुमार गोरे यांच्या अथक प्रयत्नामुळेच हे यश मिळालं आहे. आणि या यशाचं फलित आपण पाहतोय की उन्हाळ्यामध्ये पाणी सोडलं होतं, पण ते पाणी प्रत्यक्षात उरमोडी धरणाचं होतं. आता जे आपल्याला आहे प्रत्यक्षात ते पूर्णपणे जिहे-कठापूरचं पाणी आहे आणि या जिहे-कठापूरच्या पाण्याच्या माध्यमातून आंधळी डॅम आता आंधळी धरण भरत आहे आणि आंधळी धरण भरल्यानंतर जे आंधळी धरणाच्या खाली दहिवडी असेल, म्हसवड असेल, पूर्ण त्या नदीवरती येणारे सर्व बंधारे भरून घेण्याचा मानस आहे. आणि जो मानचा उत्तर भाग आहे त्या मानच्या उत्तर भागामध्येही आंधळी धरणातून पाणी जाणार आहे. त्यामुळं आंधळी धरणाला एक नाविन्यपूर्ण असं तालुक्याचं पाण्याची बँक म्हणलं तरी चालेल असं एक तिथं वस्तूच निर्माण झालेली आहे आणि ते बँक भरून राहिली तरच खालच्या भागांना पाणी पोचणार आहे. त्यामुळं आमदार जयकुमार गोरेभाऊ यांच्या अथक परिश्रमातून ही योजना कार्यान्वित झाली. आणि आज आपण पाहतोय, तुम्ही पाहिलं असेल आता की मानमधून आलेले असतील किंवा आंधळीच्या परिसरातील आलेले असतील, प्रचंड जनसमुदाय या ठिकाणी आलेला आहे. खूप असा उत्साह त्यामध्ये लोकांमध्ये आहे आणि हाच उत्साह की लोकांना आयुष्यभर टिकावा हीच आमची माफक अपेक्षा राहील. आणि जो मानला दुष्काळग्रस्त हा कलंक लागला होता हा पुसण्याचं काम झालेलं आहे. कारण आपण पाहतोय की पिढ्याने पिढ्या आपण आता सांगितलं त्या पद्धतीने आपल्याकडे पाण्याचा जो कॅनल खालचा भाग होता तो मानला हिनवायचा की अरे तुमच्याकडे दुष्काळ आहे, तुमच्याकडे पाणी नाही, तिकडच्या मुली द्यायचे झालं तर लोक विचार करायचे. पण आता लोक तशी विचार करणार नाहीत, कारण आपल्याकडं खूप कष्टाळू लोक आहेत. आपल्याला खरी गरज होती पाण्याची आणि ती पाण्याची गरज आज भागती आहे. आणि याच्या माध्यमातून आपल्याला जो मानचा विकास होईल तो आपल्याला पाहायला मिळेल. धन्यवाद.
2024च्या विधानसभेला काय चित्र असेल?
2024च्या विधानसभेचा जर आपण विषय घेतला, जर कामाच्या अनुषंगाने स्पर्धा करायची झाली तर आमदार जयकुमार गोरेभाऊ हे आज सगळ्यांना सरस ठरतात. परंतु काय होतं की आज तुम्ही पाहताय महाराष्ट्राच्या राजकारणात नव्हे तर देशाच्या राजकारणामध्ये पूर्ण जातीपातीचं समीकरण गुंतलेलं आहे आणि जातीपातीच्या राजकारणात न अडकता लोकांनी सामाजिक यात बांधिलकीमध्ये फक्त न अडकून राहता की विकासात्मक पाहिलं पाहिजे. आपल्या भविष्याच्या येणाऱ्या पिढ्या आपल्या जर त्या सुधारावायच्या असतील, त्यांच्या दृष्टीने जर आपल्याला काम करून घ्यायचं असेल तर आज कुणी किती काय वल्गना केल्या, काय काय गोष्टी वेगवेगळ्या केल्या, परंतु तरी सुद्धा आज आपण पाहतोय 2024च्या निवडणुकीच्या संदर्भात तुम्ही विचारलं त्या पद्धतीने जर पाहिलं तर आज आमदार जयकुमार गोरेभाऊ हे सगळ्यांना सरस आणि वर्चस्व ठरत आहेत.
निवडून येणार. भाऊनी काम तसं केलेलं आहे, पाण्याचं काम एक नंबर केलेलं आहे आणि पहिल्यापासून धडाडीनं भाऊच काम करत होते.
हा, त्याच्यामुळे काही अडचण येणार नाही.
आज पाणी सोडायला आलाय, किती जण आलाय?
आज आम्ही पाणी सोडायला गोंदवल्याची 25 जण आलो. हा हा, त्याच्यामुळं
काय शेतात काय लावलं ना आता काय लावलं?
काय शेतात आता आता पाणीच नसल्यामुळे पहिले काय नव्हतं. आता इथनं पुढं होईल, ऊस होईल, सगळं होईल, कांदा होईल, सगळं होईल. पाणीच कमी असल्यामुळे काय होत नव्हतं असं आहे. आता पाणी फुल आलं, आता काही अडचण येणार नाही. हा.
ते पाणी आता आम्हाला सगळ्या नदीला पाणी सुटणार, काय अडचण नाही. भाऊनी चांगलं काम केलं.
शेतात काय आता?
शेतात मग काय कांदा इथं.
बर, आता काय लावणार?
आता ऊस लावायचा, पाणी आलं का.
होय, बर बर.
पाणी सुटलं ते आनंद आहे आम्हाला सगळे. आम्ही सगळी गोंदवल्याची माणसं आलोय.
बर बर. पाणी अगोदर यायला पाहिजे होतं ना?
आजवर पण इथंच पाणी नाही तर आजवर कसं येईल?
होय ना?
पाणी असलं तर सुटणार आहे ना.
हा, बरोबर.
तुमच्या ध्यानात आलं का? कोणी बी काय बोलते.
बरोबर.
पाणी आलं ह्या धरणात असलं तर पाणी मोर जाणार आहे.
आनंद झाला.
आनंद झाला एकदम.
सण साजरा होतोय आता, कारण आमदार जयकुमार भाऊ गोरेंच्या माध्यमातून आम्हाला जो इतके वर्ष जे संघर्ष करून जे पाणी मिळालं नव्हतं ते आज त्यांच्या माध्यमातून पाणी मिळत आहे, याचा खूप मोठा आनंद आहे. आजपर्यंत सगळ्यांनी दिशाभूल करून पाण्यावर सगळं राजकारण केलं, पण आमदार भाऊंनी जे पाणी आणून दाखवलं का नाही याचं खूप मोठं समाधान आहे. आजपर्यंत आम्ही म्हणजे आम्ही गोंदवलेकर जे उत्तरेचा भाग आहे तो आजपर्यंत पूर्ण पाणी अभावी होता, दुष्काळात अजूनपर्यंत टँकर चालू होते, सगळं होतं. पण आज भाऊंनी जे पाणी आणून दिलं तिथं, ते आज टोटल सगळा भाग तिथला सक्षम झाला. म्हणजे गोंदवल्यातली कवट वस्ती असेल, बनवडा असेल, नवले वस्ती असेल, फडतर फडतर वस्ती असेल, चावर असेल, हा नदीचा सगळा भाग आहे तो आजच्या पाण्यानं सगळा सुजलाम होऊन गेला.
पाणी सोडताना बघण्यासाठी किती जण?
आम्ही 2-3 गाड्या घेऊन आलोय बघ. हो.
आता येणाऱ्या विधानसभेला 100%
काय चित्र काय?
101%, 100 ना 101%.
काही जातीवाद पण पसरवला जात आहे, बाकीच्या चुकीची माहिती.
मी जातीवादाचा विषय नाहीये, जातीवाद हा जातीवादाच्या पद्धतीनं राहील. मी पण एक मराठा समाजाचा आहे, ज्याचं काम आहे त्याप्रमाणेच ते सगळं होत असते. असं काही जातीवादाचा इथं विषय नाहीये. जे काम करतंय त्याच्या मागे उभं राहणं हे काळाची गरजच आहे.
पाणी पाणी म्हणून निपाणीला गेला तरी तोडाची पिपाणी केली तर पाणी मिळालं नाही. हा अनुभव आतापर्यंत आहे. आणि बऱ्याच जणांचे वल्गना झाले की पाणी कधी येणार आहे अंतापर्यंत सृष्टीच्या वगैरे वगैरे, परंतु आपण त्याच्यावर टीका करायची नाही, काही नाही. फक्त मला एकच सांगायचे की आमदार हा खरंच आमदार आहेत. कारण पहिलं आपण कधी कधी चित्रपटात आमदार पाहिलं तसंच वाटत होतं, परंतु खरंच आमदाराने त्यांचा दबाव होता आणि त्याचा त्याने नमवून किती सरकार बदललं तर सरकारबरोबर बदलून घेण्यात त्यांनी पाण्याचं आणलं, त्याचा आम्हाला सार्थ अभिमान आहे. जो जो इच्छे पराणी तो पूर्वी चक्रपाणी या म्हणीप्रमाणे, संतांच्या म्हणीप्रमाणे ह्या ठिकाणी पाणीच पाणी झालेलं आहे. आणि आता मेघराजा बरसणार आहेच, परंतु आता हे कायमचं दुष्काळ मिटण्यासाठी फार मोठं हे भावांचं सहकार्य आहे. आणि त्याच्यातून एक भाजप सरकारने, एक देवेंद्र फडणवीस माझे उपमुख्यमंत्री यांनी निधी भरपूर दिला आणि त्या निधीमुळं भावांनी काम करण्यासाठी फार असा उत्साह झाला आणि त्याच्यातून त्यांनी आणि बरेचसे आपण पाहतो कॅनेल चालले, पाणी काढतात, परंतु या ठिकाणी बरेच लोक म्हणतात पाणी येईल का आणि जाईल का. आता पाणी आलंय पार, आता सोडले, आता उद्घाटन झालंय, तरी अजून पाणी येईल का असेच वल्गना करतात, म्हणजे मला काय प्रश्न कळत नाही.
आनंद झाला तुम्हाला?
तरी फार आनंद झालेला आहे आणि ह्या आनंदाच्या भरात आम्ही बोलत आहे.
तुम्हाला आनंद झाला पाणी?
तर मी आता या ठिकाणी काही जास्त बोलत नाही, परंतु या ठिकाणी जयकुमार गोरेभाऊचं आणि त्यांच्या सौभाग्य सुविधा पत्नी <clears throat> Soniaji गोरे यांचं बी मी हार्दिक अभिनंदन करतो. त्यांच्याच त्या ह्या ठिकाणी उद्घाटन झालं, त्या ठिकाणी आमचा आम्हाला आनंद पोटात मात नाही.